काय चर्चा झाली?
काय नाही, तब्येतीची चर्चा झाली. आदरणीय दादांना सांगितलं की तब्येतीची काळजी घेतली पाहिजे. आपलं आमच्या सर्व मराठवाडा महाराष्ट्रातल्या सर्व जनतेला, सर्व समाजाला आदरणीय दादाविषयी आदर आहे. दादांनी तब्येतीची काळजी घेणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी मी त्यांना विनंती करत होतो की आपण तब्येतीची काळजी घ्या, एक पाणी तरी घ्या. पण ते स्वतःच्या मतावर ठाम आहेत, ते पाणी घेत नाहीत किंवा काय मला उपोषण करायचं आहे, माझं जी मागणी आहे ती मागणी सरकारनं पूर्ण करावी, याच्यासाठी ते आग्रही आहेत आणि त्या पद्धतीने ते लढा देत आहेत. तर मी बीड जिल्ह्याचा एक प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी या नात्यानं या आंदोलनात त्यांच्यासोबत आहे हे मी वेळोवेळी जाहीर पण केले. पण माझी जिम्मेदारी म्हणून मी आता एक दोन दिवसानंतर ही त्यांना चर्चा नाही केली, पण मी स्वतःचं असं करतोय की आम्ही सर्व खासदार एकत्रित होऊन राज्यपाल महोदयांना आणि सरकार मुख्यमंत्री महोदयांना सुद्धा भेटणार आहोत की तुम्ही लवकरात लवकर तोडगा काढा आणि आदरणीय दादांच्या तब्येतीसाठी तुम्ही काळजी घ्या.
आज ओमराजे या ठिकाणी भेटायला आले होते. महाविकास आघाडीचे सर्व सर्व खासदार इथे भेटायला येतात Jarange पाटलांना.
सॉरी,
महाविकास आघाडीचे ओमराजे झालं, तुम्ही झालं, कल्याण काळे झाले, सर्व भेटायला येतात. तर महाविकास आघाडी आघाडीला Jarange पाटलांच्या आंदोलनामुळे यश आलं आणि टी व्ही नाईनने जो सर्वे केला आहे त्याच्यामध्ये पण पुढच्या भविष्यामध्ये जी विधानसभा होणार आहे त्याच्यामध्ये पण महाविकास आघाडीला यश येणार आहे असं दाखवलं आहे. काय सांगा?
नाही, आता तुमचा सर्वे काय सांगतोय काय सांगतोय हा विषय नाही. मी सर्टिफिकेट घेऊन बाहेर निघल्या निघल्या मला आपल्या मित्र मित्रांनी, एक पत्रकार मित्रांनी विचारलं, याचं श्रेय Jarange पाटलांना जाईल का? मी सांगितलं शंभर टक्के जाईल. आणि मी आजही तेच सांगतोय, मी शेवटपर्यंत तेच सांगणार आहे. त्याच्यामुळे महाविकास आघाडीला बोलायच्या याच्यात नाही, मी माझ्या जिल्ह्यापुरतं माझ्यापुरतं मी सांगितलं.
सर्वात आधी तुम्ही सांगितलं की Jarange पाटलांचं जे आंदोलन आहे मराठा आरक्षणाचं, त्याचं तुम्हाला यश फायदा झाला. भविष्यात तुम्ही सर्व खासदार एकत्र करणार का मराठा आरक्षणासाठी?
हो, मी बोललो अगोदरच ते बोललोय मी सर्वांना एकत्रित करून राज्यपालांना भेटणार आहे. मी बोललो ना, मी बोललो अगोदर, तुम्ही तुम्ही विचारायच्या अगोदर तुम्हाला ऐकायला नाही आलं, पण मी बोललो, तुमच्या सर्वांनी कॅच कॅच केलं की मी की मी बोललोयच की मी सर्वांना एकत्रित उद्याच करणार आहे. उद्या एकत्रित करून मी सर्वांना मी सर्व आता उशीर झालेला आहे, रात्र खूप झाली आता, मी सकाळी सर्वांना प्रयत्न करणारे सर्वांना एकत्रित करायचा आणि एकत्रित करून राज्यपालांची वेळ घेऊन त्यांना भेटण्याचं मी करतो नियोजन. ओके, धन्यवाद.